मी शरद गाडे, जिल्हा महासचिव, वंचित बहुजन आघाडी. बुद्धांना ज्या पवित्र ठिकाणी ज्ञान प्राप्त झालं, बुद्धत्व प्राप्त झालं, त्या बोधगया या ठिकाणी जे महाबोधी महाविहार आहे त्या संदर्भात आज हे आंदोलन आहे. त्या ठिकाणी ब्राह्मणवादी आणि हिंदुत्ववादी कट्टर लोकांनी जे अतिक्रमण केलेलं आहे आणि त्याचा आता ज्याला धार्मिक अतिक्रमण म्हणतो त्या पद्धतीनं आता अतिक्रमण सुरू आहे. कारण बी टी एम सी म्हणजे बोधगया टेम्पल मॅनेजमेंट कमिटी जी आहे ते त्या कमिटीमधला जो ॲक्ट आहे त्या ॲक्टमधलं सेक्शन तीन आहे. त्या सेक्शन तीनमध्ये दुसरा क्लॉज आहे की या कमिटीमध्ये नऊ लोकं असावी. या नऊ लोकांमध्ये पहिले चार बौद्ध लोकं असावी आणि चार लोकं हिंदू असावी आणि एक व्यक्ती आहे तो जिल्ह्याचा कलेक्टर असेल. परंतु या ठिकाणी इतर धर्माच्या ज्या प्रत्येक वास्तू असतील किंवा मंदिर असतील या ठिकाणी अशा पद्धतीनं कुठेही नाही, फक्त याच ठिकाणी हा ॲक्ट करून ते आत्ता हे बौद्ध समाजावरती किंवा बौद्धांच्या आत्तापर्यंतच्या ज्या वास्तू आहेत वास्तूंच्यावरती जगभरातच नव्हे भारतात सुद्धा प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, धार्मिक आक्रमण झालेलं आहे. तर हे आक्रमण आता आम्हाला यातून मुक्ती हवी.